नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर आताच मी अपराजिताची वेल लावलेली आहे, म्हणजे बिया टाकल्या होत्या तर त्याची वेल आलेली आहे. तर एवढ्या छोट्याशा वेलीला अपराजिताचं फूल आलेलं आहे. तर आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 14 तारखेला दत्त जयंती आहे. दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्राचे पारायण होत असतात. 9 तारखेला पारायणाला बसायचं आहे आणि 16 तारखेला उद्यापन करायचं आहे. 15 तारखेला पोथी वाचून आपली संपते, तर आपण 15 तारखेला उद्यापन न करता 16 तारखेला उद्यापन करायचं आहे. गुरुचरित्र पारायण म्हणजे काय? शिष्याला शिकवणारा गुरु आणि शिष्य या दोघांचे चरित्र म्हणजे गुरुचरित्र पारायण. यातील 53 अध्यायात संसारी लोकांच्या प्रश्नांची उत्तरे आणि उपाय आहेत. केंद्रात एक पारायण म्हणजे 11 पारायणाचे पुण्य लाभते. दत्त महाराजांनी केलेल्या लीला व भक्तांना दिलेले अनुभव यात आहेत. पितृदोष, वास्तुदोष, पिशाच्यदोष, संततीबाबतचे प्रश्न अशा अनेक समस्या सोडविण्यासाठी सर्वात मोठी सेवा म्हणजे गुरुचरित्राचं पारायण. तर त्यामुळे दत्त जयंतीनिमित्त सर्वांनी गुरुचरित्राचं पारायण करा. तर पारायण करत असताना आपल्याला काही खाण्यापिण्याचे नियम आहेत. ते नियम काय आहेत? कुठल्या भाज्या खाव्या, कुठल्या भाज्या खाऊ नये, तर याचे काही नियम आहेत. याचे नियम ह्यासाठी असतात की पारायणामध्ये आपल्याला सात्विक राहावं लागतं. आपल्या मनामध्ये सात्विक भाव असायला पाहिजेत आणि आपलं खाणंपिणंही तशाच पद्धतीचं असायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला ह्या 7 दिवसामध्ये कुठलाही त्रास होऊ नये. म्हणजे पित्ताचा त्रास म्हणा, आणखीन कुठले त्रास आपल्याला होऊ नयेत, यामुळे खाण्यापिण्याकडे आपला आवर्जून आपण लक्ष दिलं पाहिजे. खाण्यापिण्यामध्ये जर आपण लक्ष दिलं तर आपल्याला कुठलाही त्रास होणार नाही आणि आपल्याला पारायणामध्ये बसताना, पारायण चालू असताना कुठलीही आपल्याला अडचण येणार नाही, शारीरिक अडचणी आपल्याला येणार नाहीत. आपल्या शरीराच्या काळजीसाठीच आपण खाण्यापिण्याचे नियम पाळायचे आहेत. आता बरेच जण म्हणतील की देव असा कसा की देवानं हे सांगितलं, हे खाऊ नका, ते खाऊ नका, असं कुठं असतं का? पण मी त्यामुळे सांगते की आपल्या शरीराच्या काळजीसाठीच आपण हे नियम पाळून, म्हणजे खाण्यापिण्याचे नियम पाळून आपल्याला पारायण करायचं आहे, जेणेकरून आपल्याला जे आपण खातोय त्या गोष्टीचा आपल्या शरीरावर परिणाम होणार नाही आणि शरीरावर परिणाम झाला तर पारायण करताना आपल्याला अडचण येणार. त्यामुळे खाण्यापिण्याचे काही नियम आहेत, कुठल्या भाज्या आपण खाव्या, कुठल्या खाऊ नये, हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. पारायण काळात एक धान्य गहू खावे किंवा ज्वारी किंवा भात, या तिन्हीपैकी एक तुम्ही काहीतरी खाऊ शकता. मी तर म्हणेन गहू किंवा ज्वारी तुम्ही खावा. त्यानंतर पालेभाजी कुठल्या आपण खाऊ शकतो, ज्यात लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता या प्रकारच्या भाज्या आपण खाऊ शकतो. फळभाज्या कुठल्या खाऊ शकता आपण? बटाटा, टोमॅटो, फ्लावर, कोबी, घोसाळ, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळे ह्या भाज्या आपण पारायणामध्ये खाऊ शकतो. फळे कोणती खावी? तर फळे सर्व प्रकारची आपण खाऊ शकतो. कडू जी फळे आहेत ती तेवढी खायची नाही.
तेल सूर्यफूल व करडईचे तेल वापरू शकतो. शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल हे वापरू नये, ह्यामुळे आपल्याला त्रास होतो, तर त्यामुळे शेंगदाणा तेल आणि सोयाबीन तेल वापरू नये. मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकता. गरम मसाला, कोरडा गरम मसाला हे वर्ज्य करायचं आहे. दूध, दही, ताक, कढी खाऊ शकता. पारायण काळादरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा हे पण तुम्ही खाऊ शकता. काय वर्ज्य करायचं आहे, काय खायचं नाही, तर द्विदल धान्य खायचे नाही, कडधान्य, शेंगदाणे, डाळी हे खाऊ नये. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, मोहरी हे पदार्थ वर्ज्य करायचे आहेत. चहा, कॉफी तुम्ही घेऊ शकता. पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा हे खाऊ नयेत. तर हे पदार्थ पारायण काळामध्ये खाऊ नका. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.